तर शेतकरी मित्रांनो, निर्यात कांदा चालू झाल्याने कांद्याला भेटायला लागले चांगले दर आणि शेतकरी बांधव झाले खुश. तर कांद्याला बसंत पिंपळगाव येथे चांगले प्रमाणात दर भेटायला लागले, जसे की पंचवीसशे तीन हजारपर्यंत, काही दोन हजार पंचवीसशे या रेंजमध्ये कालचं मार्केट झालं आहे बसंत पिंपळगाव. तर काही मार्केटांना अजून बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे आणि बाजारभाव आता खूपच टक्कर देतील असं वाटतं. तर व्हिडिओला पूर्णपणे बघा आणि जे काही आपल्यासाठी मी व्हिडिओ आणन ते व्हिडिओ पण आपल्याला खूप फायदेमंद होतील, त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर कालचं मार्केट पण खूपच भारी झालं आहे आणि आज उद्याचं मार्केट कसं होतं आहे आणि कशा प्रमाणात बाजारभाव वाढतं आणि कसं काय होतं आहे, म्हणजे बाजारभाव कितीपर्यंत जातं, आपल्याला या चॅनलवरती संपूर्ण माहिती देत राहील. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक करून ठेवा, कारण की जो बी माझा पहिला व्हिडिओ येईल तो आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करेल. कारण की हे बाजारभाव आहे, बाजारभाव किती दिवसासाठी निर्यात कांदा चालू केला, काय केला, किती दिवस निर्यात चालू राहील, याच्यावरती आपल्याला संपूर्ण व्हिडिओ देत राहील. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.